अबू आझमी हा माणूस वेळा असून त्याला एक सवय झाली असून काहीतरी वक्तव्य करायचं आणि काही, काही दिवसांनी क्षमा मागायची त्याच्या मतदारसंघाबाबत बोलावे गोवंडी मध्ये लोक ड्रग्ज चा धंदा करत असून विधानसभेमध्ये काही घेणे देणं नसलेले प्रश्न ते मांडत असतात औरंगजेब बद्दलही त्यांनी विधान केलं होतं त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच बोलायला ला लावत होते तेच त्यांची बोलवी ते धनी आहेत असे एम आय एम चे प्रदेश अध्यक्ष तथा माजी खासदार हे वाशिम जिल्हा दौऱ्यावर आले असता बोलत होते वेळ माणूस आहे ते वेळा माणूस आहे त्याला एक सवय झालेली आहे काहीतरी वक्तव्य करायचं आणि काही दिवसानंतर हां क्षमा मागायची लोकांकडून तुम्ही बोलतो कशाला तुम्ही आपल्या कॉन्स्टिट्युन्सीच्या बाबतीत का बोलत नाही की गोवंडीमध्ये तुमचे लोक कशा ड्रग्जचा धंदा करत आहे हे मुद्दे महत्त्वाचे आहे विधानसभेत या एक याच्या अगोदरच्या जे विधानसभेचं अधिवेशन सुरू होता पहिला दिवस जाऊन त्यांनी तो काही समाजाशी घे देणं घेणं नाही आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीचे देणं घेणं नाही आहे त्यांनी मुद्दा काय काढला की औरंगजेब हां आणि त्यावेळीसुद्धा मी बोललो होतो की हे अबू आसिमने स्वतः बोललो बोलले नाही त्यांना देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बोलायला लावले होते बोलके धनी होते त्यांचे आणि आता विधानसभेचं अधिवेशन येत आहे वारकरी समाज त्या माणसाला इतकं कळत नाही आहे आ, की वारकऱ्यांची काय परंपरा आहे करके मी एक पत्रकार असताना मी पंढरपूरला किती किती वेळा ते कवर करण्यासाठी गेलो म्हणजे ते कोणत्या जाती धर्माशी संबंधित वारकरीच्या हे नाही असतं पंढरपूरची यात्रा जी आहे ना त्याच्यामध्ये अनेक किती मुस्लिम शेतकरीसुद्धा त्या वारकरी म्हणून तिथे जातात आणि त्याचा एक इतिहास राहिलेला आहे की शेतकरी लोक सगळ्याला पेरणी करून तिथे जातात पायपायी जातात आणि तुम्ही त्याची तुलना असा करणार म्हणजे आम्ही पण हे याची हे निंदाईच करत आहे की जे आज की तुमची तुम्ही नमाज अदा केली तर तुमचं पासपोर्ट हे करणार हे काय हे काय नियम आहे का, है का है